साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डॉक्टर मगदूम अभियांत्रिकीच्या श्रद्धा पाटील यांची दुय्यम अभियंतापदी निवड. डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयातील सिव्हिल विभागाच्या कुमारी श्रद्धा पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी अंतर्गत बृहमुंबई महानगरपालिका येथे दुय्यम अभियंतापदी निवड झाली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या एम पी एस सी अंतर्गत घेण्यात येणाऱ्या परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांची सहाय्यक अभियंता म्हणून निवड झाली आहे. कुमारी श्रद्धा पाटील या डॉक्टर जे जे मगदूम महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी श्रद्धाचे अभिनंदन केलं. महाविद्यालयाचे झालेले सहकार्य, उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा, ग्रंथालय यासह विविध प्रमुख व प्राध्यापकांच्या सहकार्याबद्दल त्यांनी महाविद्यालयाची प्रशंसा करून कृतज्ञता व्यक्त केली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड, विभाग प्रमुख डॉक्टर जे एस लंबे, डीन व प्राध्यापकांनी कुमारी श्रद्धा पाटीलचे अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.